रामदास आठवले यांनी आता प्रकाश आंबेडकरांना सुनावलंय. बाळासाहेबांचं वक्तव्य बालिश असल्याचं रामदास आठवले यांनी म्हटलेलं आहे. एकीकडे भारत जोडो म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडायचं असं म्हणत रामदास आठवले यांनी काँग्रेसवरही निशाणा साधलाय.
बाळासाहेब हे आमच्यासाठी आदरणीय नेते आहेत, बाबासाहेबांचे नातू आहेत, पण संघ परिवार जो आहे हा संघ परिवार सगळा त्यांच्या पाठीशी उभाच आहे. त्यामुळं ते मोहन भागवत यांना भेटायला गेले नाही असं त्यांचा काहीतरी आरोप आहे. पण अनेक वेळेला मोहन भागवत यांना भेटलेले आहेत, अनेक कार्यक्रमामध्ये ते एकत्र राहिलेले आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदी हे सबका साथ सबका विकासची भूमिका घेणारे आहेत. संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीची अफवा पसरवून भारत जोडो यात्रा एका बाजूला काढायची आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याचं काम करायचं, अशा पद्धतीची काँग्रेसची तोडा आणि झोडा, डिवाइड अँड रूल अशा पद्धतीची पॉलिसी आहे. त्या पॉलिसीचा उपयोग केला जातो. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या या आरोपांवर विश्वास ठेवू नये. जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून होत आहे.